jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. नाशिक शिक्षण पदवीधर मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारास विद्यमान आमदारांनी आयुक्तालयातच मारहाण केल्याचे आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केला असून या घटनेमुळे शिक्षक मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे. मात्र आमदार किशोर दराडे यांनी सदर आरोप फेटाळला आहे. दरम्यान सदर मारहाण झालेल्या व्यक्तीने मारहाण कोणी केली याबाबत नाव सांगण्यात असमर्थता दर्शवली आहे.
तुम्हाला कोणी मारलं?
मारलं की नाही? मारलंय की नाही?
चष्मा तुटला, मारला का तुम्हाला?
तुम्ही आता अर्ज मागे घेतलाय का काय?
तुम्ही अर्ज भरला होता का? हो. बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार की नाही लढवणार?
लढवणार.
पण मग काय झालं नेमकं इथे, काय घटना घडली होती?
काय नाही, फक्त शर्टच्या.
कोणी केलं? कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येणार.
हा, पण किती लोक होते?
पाच सहा लोक.
कोल्हे आता आले, कोल्हे आज माझं फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती. मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला.
तुम्ही काही पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार?
शर्टचे बटन वगैरे मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोणाच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
तुम्ही काही तक्रार करणार आहात का?
अजिबात नाही. भाऊबंदावर कुठे तक्रार करतात?
ते तुमच्या विरोधात करतायत.
ते आज पन्नास करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना.
आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो. मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं की अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल, जबरदस्ती होत असेल तर ते निश्चितच खेदजनक आहे, निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणार आहे. आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दडपण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणीत आणत होते. म्हणून मी देखील विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी जे सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे, माझी गच्ची धरली, माझ्यावर हल्ला केला, अशा पद्धतीच्या त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं. मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते.
श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथील मोठादेवी मंदिर परिसरामध्ये वास्तव्यास असलेल्या चंद्रकला निवृत्ती नाकाडे या महिलेने राहत्या घरात दुपारीच सुमारास दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. तसेच स्थानिक नागरिकांनी या संदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे या ठिकाणी माहिती कळवली. गेल्या काही दिवसांपासून निपाणी वडगाव परिसरात आत्महत्येची घटना वाढत असल्याने याविषयी चिंता व्यक्त केली जाते. भरधाव आयशर टेम्पोखाली चिरून फलकेवाडीच्या माजी सरपंच रोहिणी फलके यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी फलकेवाडी फाट्याजवळ घडली. घटनेची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. याबाबत वाहन चालक माधव नाबाजी मोटे यास पोलिसांनी अटक करून अपघाताचा गुन्हा दाखल केला आहे. पारनेर तालुक्यातील एका गावात खासदार निलेश लंके यांचे सहकारी राहुल झावरे यांनी साथीदाराच्या मदतीने महिलेच्या घरी जाऊन तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. दरम्यान घाबरून पीडितेने आपलं कुटुंबासह गाव सोडलं होतं. त्यानंतर शुक्रवारी नगरमधील तोफखाना पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितलाय. पोलिसांनी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून राहुल झावरे सह चोवीस जणांविरोधात विनयभंग, ॲट्रॉसिटी आदी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. नेवासाचा पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी शुक्रवारी तब्बल सात तास महिलांनी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन दिलंय. पाणी पुरवठा सुरळीत करा अन्यथा आंदोलन सुरूच राहील असा पवित्रा महिलांनी घेतला होता. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यातील मुंडेकरवाडी येथे चाळीस वर्षीय वयातील महिलेचा तिच्याच गावातील प्रियकर राजेंद्र जगन्नाथ देशमुख व त्याचा साथीदार बिभीषण सुरेश चव्हाण यांनी सातारा येथे जाऊन तिचा गळा आवळून खून केला. तसेच खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी नजीकच्या कालव्यात मृतदेह फेकून दिलाय. या घटनेनंतर पाच ते सहा दिवसात पोलिसांनी गुन्ह्याची छडा लावत दोघा आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. एकोणतीस मे रोजी ही खुनाची घटना घडली होती. मृत सुभद्राच्या गळ्यातील श्रीगोंदा येथील सराफाचा शिक्का असलेले मंगळसूत्र होते. मंगळसूत्रावरील शिक्का पाहून सातारा पोलिसांनी श्रीगोंदा पोलिसांशी संपर्क साधला व पोलिसांनी स्थानिक आणि ठिकाणी चौकशी करून दोघांना आरोपींना अटक केली आहे.
श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा अनुदानात एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चोवीस रुपये भ्रष्टाचार झाले असल्याचं सिद्ध झाल्याने अखेर सचिव दिलीप डेबरे यांच्यासह सोळा जणांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत टिळक भोस तक्रारीवरून चौकशी लागली होती. जिल्हा विशेष लेखापरीक्षक राजेंद्र निकम यांनी गुन्हे दाखल केले असून सचिन दिलीप डेबरे यांच्यासह सोळा जणांवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या एका समाजाच्याच जमावाने पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याला किरकोळ कारणावरून बेदम मारहाण केली. ही घटना मंगळवारी सकाळी सहाच्या सुमारास नाशिक पुणे महामार्गावरील आडवा ओढा संगमनेर खुर्द येथे ढेरंगे पेट्रोल पंपावर घडली. या प्रकरणी सहा अनोळखी इसमांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेत असलेल्या तालुक्यातील साकूर येथील खासगी सावकारीच्या प्रकरणात अखेर काल शुक्रवारी तीन सावकारांविरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सचिन डोंगरे, बन्सी डोंगरे व राहुल डोंगरे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. संगमनेर तालुक्यातील देवकवठे येथे रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी अर्धवट ढकललेल्या दा घराच्या दरवाजातून आत प्रवेश करीत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. बुधवारी रात्री ही घटना घडली असून या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.